नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत वेळेचे महत्त्व या विषयावर दहा ओळींचा सुंदर निबंध. वेळेचे महत्त्व. पहिली ओळ आहे, वेळ खूप मौल्यवान आहे. याचप्रमाणे इतर ओळी. ती कधीच कुणासाठी थांबत नाही. वेळ गतिशील आहे. वेळेचे महत्त्व ओळखणारी व्यक्ती यशस्वी होते. वेळेचा दुरुपयोग केल्यास अपयश मिळते. वेळ ताकदवान आहे. नेहमी वेळेचा सदुपयोग करावा. एकदा गेलेली वेळ पुन्हा परत येत नाही. वेळेवर कोणतेही काम केल्यास आनंद मिळतो.
आपण वेळेचे महत्त्व ओळखून जीवन सुखी केले पाहिजे. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.